शिव, अरे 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 अरे.
मला झोपायचंय मला.
काय करते बाई? या आरुष, काय करतोय?
बसलं बाई.
हां.
बसलं.
ए बाई, ती ती दसनी माझी आहे ना? माझी आहे ना ती? आणि तू कशाला हात लावतीस? हां.
माझा बाबा न्यायचा होता.
हां.
माझा बाबा न्यायचा होता.
हां, आणि हे दादा.
माझा बाबा.
हे पाय की हे कसं झोपलंय.
माझं नाही झोपलं सांगू.
बरं, पागल कोण आहे बाई?
माझं नाही झोपलं.
पागल कोण आहे सांग की मला.
दादा.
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 अरे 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 अरे.
ईशो दादा.
दादा.
पागल.
दादा पागल आहे.
पागल.
पागल.
ही वाली, ही वाली.
ए, राहू दे ना. तिच्या वाटत का आला? चला रे तू वाटत कशाला जातोय? हे आरुष.
तुमच्या
बाई बाई, त्याला गमात देऊ नको दादाला.
मी सगळं सगळं खाऊन देणार.
हां, तू सगळेच खाऊन घे हा गमा. आणि ते पाहिजे तिकडे मम्मी पोहे करायली ती. हां, पोहे दादाला देऊ नको हा.
नाही.
नाही देत ना?
नाही.
त्या डब्यात काय आहे बाई? त्या डब्यात, त्या डब्यात काय आहे?
शेंगा.
बघ बरं काय.
ये देख.
काय आहे बाई?
शेंगा.
बापो, शेंगा आहेत हा? शेंगदाणे. त्याच्यात पैसा बी खाय ना बाई? पैसा बी खाय.
देता का एक?
हां ये, हां दोन.
एक दोन पाव द्या दोन.
दोन, हां दोन दे ना मला मग. त्याच्यात पैसे आहेत. ती बघ तिकडे मम्मी आहे, मम्मी माराल बरं. हां.
मग ते बाळ झालं का?
ते बघ, त्याच्यामध्ये पैसा आहे. पैसा घेऊ नको, मम्मी मारती मग पैसा घेतल्यावर. हां.
गमा खाणं सगळं. दादा मार.
दादा.
दादा नाव ना म्हण.
हां.
माझं दादा हा नाव दादा मग.
तू दादाला गमात देऊ नको. दादा सगळेच खाऊन घेते है ना बाई?
नको, सगळेच खाऊन घेते ना बाई.
हां, इकडे बघ बाई.
काय?
लाईक करा म्हण.
लाईक करा.
सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
दादाला म्हणता येत नाही ना बाई? दादाला म्हणता येते का? ए ए, कशाला मारतोय? हां, ए बाय, ए बाई, दादा येडा आहे, दादा येडा आहे ना, आहे की नाही? आणि तू हुशार आहे ना? हा, मला पप्पी दे ना मग, पप्पी दे ना. हं? बापू, हा पप्पी दिले रे. अरे बापरे, हे काय केलं रे?
डॉक्टर गेलं.
कसं केलं पाहिजे बाई दादानं? हा?
जाऊ दे ना मला.
हा, हे बघ, हे बघ, पोहे करते मम्मी. हे कसे पोहे करते. हा, पोहे खाऊ आपण. हा. हं?
आपण शेंगा खाऊ काय?
हां.
दोन दोन शेंगा.
हम्म.